येशू तारितो हो मला, येशू तारितो. यामुळेच माझा जीव बहु आनंदतो.
प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सर्वांना प्रेमाचा सलाम. सर्वप्रथम मी सर्व श्रोत्यांना भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या आपल्या लघुमननामध्ये आपण रोमकराचं पत्र 6वा अध्याय आणि त्याचं 16वं वचन वाचणार आहोत. रोम 6:16 हे वचन मी तुम्हा सगळ्यांकरता वाचतो. ज्याचा परिणाम मरण आहे अशा पापाचे गुलाम, किंवा ज्याचा परिणाम नीतिमत्व आहे अशा आज्ञापालनाचे गुलाम. देवबाप वाचलेलं वचन आपणा सगळ्यांकरता आशीर्वादाचं करो. पौलाच्या पत्रात पाप, नियमशास्त्र, मरण हे शब्द आम्हाला वारंवार वाचावयास मिळतात. या पत्रात पौलाने पाप हा शब्द 60 वेळा वापरला आहे. 21व्या शतकातील आधुनिक मनुष्याला न आवडणारा हा शब्द आहे. अनेक लोक पापाचं अस्तित्व मान्य करतात, पण त्याच्या परिणामाबाबत अनेकांचं एकमत होत नाही. बहुतांश लोकांना पवित्रशास्त्र बायबलचा पापाबाबतचा जो दृष्टिकोन आहे तो मान्य नाही. बायबलने सुरुवातीच्या पुस्तकातच पापाचा प्रवेश कसा झाला, त्याचा परिणाम मनुष्यावर व सृष्टीवरती कसा झाला याबाबत सांगितले आहे. मनुष्याने पवित्र देवाची आज्ञा मोडली व पापाने मनुष्याच्या जीवनात प्रवेश केला व त्याचबरोबर मरणाचे राज्य देखील सुरू झाले. जे वचन आपण वाचलं त्यात पौल सांगतो, पापाच्या गुलामीचा परिणाम मरण आहे. पृथ्वीवर प्रत्येक मनुष्य कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या प्रकारे गुलामीला सामोरा गेला आहे. मानवी गुलामी एका विशिष्ट काळात सुरू होते व एका विशिष्ट काळात संपतेही. भारत ब्रिटिशांच्या काही काळ गुलामीत होता व नंतर स्वतंत्र झाला. इस्रायल लोक वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या राष्ट्रांच्या गुलामीत होते असे बायबल आम्हाला सांगते. पण पापाची गुलामी मनुष्याच्या जन्मानेच सुरू होते. बायबल आम्हाला सांगते की मनुष्य जन्माने पापी आहे, म्हणजेच पाप आमच्या इच्छांना व कृतींना नियंत्रित करते. जे करू नये तेच आमच्या हातून घडवते. गुलाम मोकळा नसतो, स्वतंत्र नसतो. पौल लिहितो गलतीकराच्या पत्रामध्ये की पापाने सर्वांना कोंडून ठेवले आहे. थोडक्यात पापाचा तुरुंग मजबूत आहे. कोणतीच आधुनिक शस्त्रे हा तुरुंग उद्ध्वस्त करू शकत नाहीत. मनुष्याला शेवटी त्याच्या परिणामांना सामोरे जावे लागते. तो परिणाम म्हणजे मरण आहे. बायबल मृत्यूला पापाचे वेतन म्हणते. मरण याचा अर्थ बायबल सांगते की वेगळे होणे, आध्यात्मिकदृष्ट्या व कायमचे मनुष्य देवापासून दुरावला जातो. म्हणजे जन्मताच जगातील प्रत्येक मनुष्य आध्यात्मिकदृष्ट्या देवापासून विभक्त झालेला असा आहे. जर याच अवस्थेत तो मरण पावला तर कायमचा दुरावला जाईल. त्यालाच बायबल नरक असे म्हणते. पण प्रियांनो, घाबरण्याचं कारण नाही. देवाने प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारा आम्हासाठी मुक्तीचा मार्ग काढला आहे. बायबल सांगते, प्रभू येशू ख्रिस्ताने आमच्या वतीने पापाची खंडणी वधस्तंभावर भरली, वधस्तंभावरचे मरण सहन केले व पापांची क्षमा आम्हाला मिळवून दिलेली आहे. प्रभूने वधस्तंभावर पापाचा तुरुंग उद्ध्वस्त केलेला आहे. पापाच्या गुलामीत असलेल्या मनुष्याला केवळ एकच करायचे आहे, ते म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला आपला तारणारा देव म्हणून स्वीकारायचे आहे. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला देव गुलाम नाही तर देवाचे मूल असे समजतो. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणारा प्रत्येक मनुष्य आत्मिक व सार्वकालिक मरणापासून मुक्त होतो. प्रियांनो, जर तुम्ही अद्याप प्रभू येशू ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारले नसेल तर अजूनही तुम्ही गुलामीत आहात. आता या क्षणाला तुम्ही मुक्तीचा अनुभव घेऊ शकता. निर्णय तुम्हाला घ्यावायचा आहे, गुलाम म्हणून वावरायचा आहे की देवाचे मूल म्हणून जगायचं आहे. देव आपली सगळी वचने तुमच्याकरता आशीर्वादाची करू. आमेन.
येशू तारितो हो मला, येशू तारितो. यामुळेच माझा जीव बहु आनंदतो.